भारतानं फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानं खरेदी करण्याचा कराराला सरकारनं मान्यता दिली आहे. सुमारे 63,000 कोटींचा हा करार लवकरच होणार आहे. या करारामुळे भारतीय हवाई दलाच्या राफेल विमानांच्या क्षमतांमध्ये वाढ होण्यासही मदत होणार आहे. जम्मू काश्मीरच्या विधानसभेत सलग तिसऱ्या दिवशी गोंधळ पाहायला मिळाला. नॅशनल कॉन्फरन्सनं वक्फ कायद्यावर चर्चेची मागणी केली. या मागणीला भाजप आमदारांनी विरोध केला आणि यावेळी भाजप आमदारांनीही वेलमध्ये पोहोचून जोरदार घोषणाबाजी केली. ठाण्याच्या पाचपाखडीमध्ये प्रति तुळजापूर मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिराचं लोकार्पण 30 एप्रिलला होणार आहे. तसंच मंदिराच्या पाषाणावरील कोरीव काम कर्नाटकमध्ये झालंय, अशी माहिती जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. यवतमाळमध्ये गाळमुक्त धरण जनजागृती रथाचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. 15 दिवस या रथाद्वारे शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. तलावांमध्ये साठलेला गाळ काढून शेतात पसरवल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. लखनौमधील विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या दोन गटामध्ये जोरदार हाणामारी झाली. काठ्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीत अनेक विद्यार्थी जखमी झाले. हाणामारीनंतर कॅम्पसमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. राज्यात परमिशन देण्यात आलेल्या बाईक राईड सर्व्हिसमध्ये भूमिपुत्रांना 80% घेण्याची मागणी मनसे नेते संदीप देशपांडेंनी केली आहे. मनसे नेते यांनी आज परिवहन आयुक्त यांची भेट घेतली. यावेळी परवाने मराठी भूमिपुत्रांना मिळाले पाहिजेत अशी मागणी परिवहन आयुक्तांकडे करण्यात आली आहे. आरोपीनं चौकशी दरम्यान बोलण्यास नकार दिला म्हणून त्याला दोषी ठरवता येत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई कोर्टानं दिला. चौकशी दरम्यान गप्प राहणं म्हणजे आरोपीच्या जामिनाच्या अटींचं उल्लंघन होत नाही, असं मत कोर्टानं मांडलंय. जुन्नरमधील कुकडी प्रकल्पाच्या वडज धरणातून मीना नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. उन्हामुळे पिकं करपू लागली आहेत. ऐन उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. नवी मुंबईत मोरबे धरणाची पाईपलाईन गळती रोखण्याचं काम केलं जाणार आहे. त्यामुळे उद्या नवी मुंबईत पाणी पुरवठा बंद असेल. सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत नवी मुंबई महानगरपालिका आणि खारघर कामोठे इथल्या सिडको क्षेत्रात होणारा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. मावळमधील धरणांच्या पाणीसाठ्यात घट झाली आहे. उन्हामुळे धरणातील पाणीसाठा घटलाय. पिंपरी चिंचवड शहर आणि मावळला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांचा पाणीसाठा कमी झालाय. धरणांमध्ये 50% पाणीसाठा उपलब्ध आहे.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात अवकाळीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. गारपिटीमुळे केळीचे पानं फाटली तर ज्वारी आणि इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे घरांचे पत्रे उडालेत, त्यामुळे तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे, नंदुरबार जिल्ह्यात खरीप पूर्व मशागतीला सुरुवात झाली आहे. मात्र पिकांना योग्य हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघत नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. नंदुरबारमधील बाजारात भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे, मात्र भाजीपाल्याचे दर स्थिर आहेत. तर लिंबूची मागणी वाढल्यानं लिंबूचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. भिवंडी, शहापूर, कल्याणमधील तापमानात कमालीची वाढ झाली आहे. तापमानाचा पारा 46 अंशांवर पोहोचलाय. तर कडक उन्हाच्या तडाख्यामुळे नागरिक हैराण झाले. त्यामुळे उन्हाच्या तडाख्यापासून वाचवण्यासाठी नागरिक टोपी, गॉगल, छत्रीचा वापर करताय. त्याचबरोबर उसाचा रस, लस्सी, सरबत या दुकानांमध्ये नागरिकांची गर्दी दिसून येते. पावसाळ्यात समुद्राला 18 दिवस उधाण येणार आहे. जून ते सप्टेंबर महिन्यात मोठी भरती येणार आहे. 4.5 मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळ्यात होणाऱ्या भरतीच्या काळात मुंबईकरांनी समुद्र किनाऱ्यावर जाणं टाळावं असं आवाहन करण्यात आलंय. ठाण्यातील शाळांवर आता सीसीटीव्हीची नजर असणार आहे. 124 पालिका शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात येतील. यासाठी 2 कोटी 96 लाखांचा खर्च अपेक्षित आहे. मुलांच्या सुरक्षेसाठी महापालिकेनं निर्णय घेतला. बोगस शिक्षक भरती प्रकरणी शालेय शिक्षण विभागानं नागपूरमधील एका सरकारी अधिकाऱ्याला निलंबित केले. 12 सरकारी अनुदानित शाळांमध्ये 580 बनावट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती केल्याचा आरोप आहे. सांगोला तालुक्यातील किडेबिसरी येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय धोकादायक स्थितीत आहे. Zee 24 तासनं शाळेच्या दुरावस्थेची बातमी दाखवल्यानंतर शिक्षण विभागाला खडबडून जाग आली. उपशिक्षण अधिकाऱ्यांनी तातडीनं या शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. तसंच संस्था चालकांनी जूनपर्यंत नवीन सुरक्षित जागी शाळा स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या. नंदुरबारमधील अनेक शाळांच्या इमारती जीर्ण झाल्यात, त्यामुळे विद्यार्थी जीव मुठीत धरून शिक्षण घेत आहेत. जिल्ह्यातील 119 शाळेमधील 359 खोल्या जीर्ण अवस्थेत आढळल्या. त्यामुळे शाळांच्या दुरुस्तीचं काम दर्जेदार आणि तात्काळ व्हावं अशी अपेक्षा पालकांनी व्यक्त केली आहे. दिल्लीतील DPS Dwarka शाळेनं विद्यार्थ्यांची फी वाढवली आहे. त्याविरोधात पालकांनी शाळेबाहेर आंदोलन केलंय. फी भरली नसल्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गात न जाता ग्रंथालयात बसवलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय.
जालन्यात पीक विम्याच्या मागणीसाठी गेल्या 9 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. काही उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे. आक्रमक आंदोलकांनी चापड गावाजवळ रास्ता रोको केलाय. आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळत सरकारचा निषेध केलाय. जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलंय. 2024चा मंजूर झालेला 412 कोटी रुपयांचा कापूस, सोयाबीनचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केलाय. रायगड जिल्ह्यातील हिवताप कर्मचाऱ्यांनी अलिबाग इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत. आरोग्य विभागाकडे असलेल्या हिवताप कर्मचाऱ्यांना झेडपीकडे वर्ग करण्याची अधिसूचना सरकारनं काढली आहे. याला कर्मचाऱ्यांचा विरोध आहे, असं केल्यास पदोन्नतीची समस्या उभी राहील असं आंदोलकांचं म्हणणं आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांग बांधवांनी जन आक्रोश मोर्चा काढला. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शासनाच्या योजनांपासून दिव्यांग वंचित आहेत असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. धुळ्यातील सिंदखेड तहसील कार्यालयासमोर डफ बजाव आंदोलन करण्यात आलं. आदिवासी तरुणावर हल्ला करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. हिंगोलीतील शेतकरी शक्तीपीठ महामार्गाविरोधात आक्रमक झालेत. राजू शेट्टीच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जमीन पाहणी पथकाला रोखलेलं आहे. सरकार शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे, याला राजू शेट्टींनीही विरोध दर्शवला. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये 50 रुपयांची वाढ करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं मुंबईतील वरळीत सरकार विरोधात आंदोलन केलंय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हातात निषेधाचे पोस्टर घेऊन मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी त्यांनी केली आहे. वाढलेले दर कमी केले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं दिलाय. बीडच्या मस्साजोगमधील आवादा कंपनीच्या साहित्याची चोरी करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्यांनी सुरक्षा रक्षकाला बांधून ठेवून 12,87,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी केज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुदर्शन घुलेकडून जेलमध्ये महादेव गीतेला धमकी देण्यात आल्याचा आरोप महादेव गीतेच्या पत्नीनं केलाय. तुमचा संतोष देशमुख करू अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. कराडच्या सांगण्यावरून मारहाण झाल्याचंही महादेव गीतेच्या पत्नीनं म्हटलंय.
वन विभागाच्या हद्दीत असल्यानं खोक्याचं घर पाडण्यात आलं. मात्र वन विभागाच्या हद्दीच्या बाहेर असलेलं घर पाडण्यात आलं असेल तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. धाराशिवच्या तुळजापुरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी पुजाऱ्यांवर कारवाईचे संकेत दिलेले आहेत. मंदिर संस्थांच्या बैठकीत चर्चा करून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात 13 पुजाऱ्यांचा सहभाग असल्याचं समोर आलंय. नागपुरात फटाका दुकानाला भीषण आग लागली होती. शहरातील वैशाली नगर परिसरात ही घटना घडली. अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. आगीत दुकानातील साहित्याचं मात्र मोठं नुकसान झालंय. पिंपरी चिंचवडमधील मोशीत भंगाराच्या गोदामाला आग लागली. या आगीमुळे गोदामाच्या बाजूला असणाऱ्या आणखी 2 गोदामालाही आग लागली. या आगीमुळे संपूर्ण गोदाम जळून खाक झालंय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. वर्ध्यातील पुलगावात 3 लाकडाच्या दुकानांना आग लागली आहे. या आगीत तीनही दुकानं जळून खाक झाली आहेत. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. उदगीर शहरात एका बेकरीला आग लागली. आगीत बेकरीचं मोठं नुकसान झाले तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली, मात्र आगीत बेकरीचं मोठं नुकसान झालंय. गडचिरोलीच्या वडसा तालुक्यातील जंगलात भीषण आग लागली. या आगीमुळे जंगल जळून खाक झालंय. या ठिकाणी मोहफुलं आणि तेंदूपानं गोळा करण्यासाठी स्थानिकांनी जंगलात आग लावली, मात्र हवामानामुळे ही आग वेगानं पसरल्यानं संपूर्ण जंगल नष्ट झालंय. धाराशिव ड्रग्ज तस्करी प्रकरणात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी अंबादास दानवेंनी केली आहे. ते कोणत्या राजकीय पक्षाचे आहेत याचा विचार न करता त्यांच्यावर कारवाईची मागणी दानवेंनी केली आहे. साताऱ्यातील मलकापुरात काँग्रेसला मोठा धक्का बसला. काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत चांदे, काँग्रेसचे नेते शंकरराव चांदे यांनी अनेक कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर प्रवेश केला. मुंबईतील भाजपाच्या प्रदेश कार्यालयात आमदार अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालेला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहेत. बांगलादेशी नागरिकांना बनावट कागदपत्र दिल्याचा संशय, त्यामुळे जळगाव पोलीस अधीक्षकांसोबत सोमय्यांनी चर्चा केली आहे. मालेगाव नंतर जळगाव बोगस दाखल्यांची माहिती आहे, याबाबत चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्रीवर झालेल्या विविध बैठकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र गैरहजर होते. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या दिवसभरातील कार्यक्रमांच्या यादीत सह्याद्रीवरील बैठकीचा उल्लेख होता, मात्र तरीही या बैठकीला एकनाथ शिंदे अनुपस्थित राहिले आणि त्यामुळे चर्चा रंगल्या.
कोल्हापूरच्या शिवाजी चौकात काँग्रेसनं महागाई विरोधात आंदोलन केलंय. गॅस दरवाढी विरोधात आंदोलकांनी हातात सिलेंडर घेऊन सरकार विरोधात घोषणाबाजी केली आहे. सोलापुरात संविधान भवन उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. विवेक विचार मंचाकडून मागासवर्गीय आयोगाचे उपाध्यक्षांकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. तसंच यासाठी आवश्यक निधी त्वरित उपलब्ध करून देण्याची ही मागणी विवेक विचार मंचानं केली आहे. राजापुरातील अर्जुन नदीपात्रातील मातीच्या भरावाची दखल आमदार किरण सामंत यांनी घेतली आहे. याबाबत त्यांनी राष्ट्रीय महामार्ग अभियंते आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलंय. हा मातीचा भराव तात्काळ काढण्याची मागणी त्यांनी केली आहे. नवी मुंबई युवा सेना जिल्हाध्यक्षपदी अनिकेत म्हात्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अनिकेत म्हात्रे यांनी काही दिवसांपूर्वीच काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आता त्यांच्या नियुक्तीमुळे आगामी मनपा निवडणुकीत मोठा फायदा होणार आहे. सातबारा कोरा करण्याची क्षमता नव्हती तर आश्वासन का दिलं? अजित पवार याआधीही अर्थमंत्री होते, त्यांना खडानखडा माहिती होता, तर का गंडवलं? त्यांनी केलेली फसवणूक महागात पडेल, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते राजू शेट्टींनी नांदेडमध्ये दिली. मनसे नेते संदीप देशपांडेंना धमकी आली आहे. अज्ञात व्यक्तीकडून देशपांडेंना धमकीचा फोन आला होता. देशपांडेंकडून दादर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. तर मराठी विरुद्ध अमराठी वादाच्या पार्श्वभूमीवर धमकी आल्याची माहिती आहे. पोलीस सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेणारे माजी IPS अधिकारी शिवदीप लांडे आता राजकारणात उतरलेत. त्यांनी बिहारमध्ये हिंद सेना नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. बिहारमध्ये या वर्षाअखेरीस होणारी विधानसभा निवडणूक हा पक्ष लढवणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शिवरायांच्या पुण्यतिथी दिनी शिवसमाधीला अभिवादन करण्यासाठी रायगड किल्ल्यावर येणार आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्यानिमित्त जोरदार तयारी करण्यात येते आहे. तर होळीचा माळ, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिरापर्यंत अमित शहा इलेक्ट्रिक कारनं प्रवास करतील. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जगातील प्रगत देशांनी ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरचा अवलंब केलाय. जगात कुठेही ईव्हीएम नाही, त्यामुळे बॅलेट पेपरवर परतण्याची मागणी खरगेंनी केली आहे. लवकरच देशातील तरुण बॅलेट पेपरची मागणी करतील असंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेसमध्ये प्रियंका गांधींवर मोठी जबाबदारी दिल्याची शक्यता आहे. त्यांना मोठ्या राज्याचं प्रभारी पद दिलं जाण्याची शक्यता आहे. 6 राज्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नव्या जबाबदारीचे संकेत दिलेत. काँग्रेसच्या अधिवेशनात आज निर्णयाची शक्यता आहे.